ह्या नर्मदा तटावर आलात आणि ही काहीतरी जी परंपरा चाललेली आहे ऋषीमुनींपासून, त्याच्यामध्ये आपलाही सहभाग वाढला. खूप आनंदाची गोष्ट आहे. सगळी महिला मंडळींना माझा नर्मदे हर. काय होतं, आपण महाराष्ट्रीयन असल्यामुळे ना पंढरपूर वाऱ्या करतो वगैरे, हे ते सगळं आपल्या महाराष्ट्रातले सगळे देवी देवतांची भेटी घेतो. पण हा जरा हटके प्रकार आहे. नर्मदा परिक्रमा ही हटके आहे आणि ही जनरली मला पण मोबाईलच्या माध्यमामुळे पाहायला मिळाली. म्हणजे मी मोबाईल ऑपरेटिंग जास्त करतो खूप वर्षापासून, तर त्यामुळे मला मोबाईलवरनं ही माहिती मिळाली आणि मी 3 वर्षापूर्वी सायकलने ह्या भागात आलो होतो माझ्या 2 मित्रांसोबत.
नर्मदे हर.
पण ते काही परिक्रमेला आलेलं नव्हतं. आम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटीवरनं परत जायचं होतं, पण मला पुढं जायचं होतं, कारण बऱ्याचशा मी लोकांचे अनुभव ऐकल्यानंतर मला वाटलं की आपण सायकलने जावं, पण त्यांनी साथ न दिल्यामुळे मी रिटर्न गेलो होतो. त्याच्यानंतर आम्ही विचार केला की ही म्हणायची तुम्ही सारखं फिरता, मला काही फिरवत नाही, म्हणून हिला म्हटलं चल मग नर्मदा परिक्रमा करायची, मग तू सायकल शिक. पण ती म्हणले नाही नाही, मला आता लगेच सायकल नाही जमणार, मी काही येत नाही आणि पायी असेल तर आपण जाऊ. मग तुम्ही 2 पर्याय सांगितले तिला, त्यापैकी आम्ही पायी पर्याय निवडला. गेल्या वर्षी तो 4.5 महिन्यात एका ठिकाणी तिचा पाय मुरगळला होता, तरी मी बऱ्याच लोकांनी त्याला मॉलिश करून वगैरे हे ते करून चालवलं, पण काही प्रॉब्लेम नाही आला.
फोटो काढा मॅडम, फोटो काढून बोलणार ते तुमच्या ह्याच्यात काढा फोटो काढा.
आता ह्या वर्षी मला हा प्रॉब्लेम आला आहे हाताचा. आता तो येऊन मला काहीतरी 12 दिवस 13 दिवस झालेत. याच्या आधी आम्ही 30 किलोमीटर पण दिवसाला पण काही दिवस चाललो, काही 25 चाललो, काही 20 चाललो. जसं परिस्थिती असेल, आश्रम असेल तसं चालावं लागतं, ते आपल्या मनावर नाही. आश्रमाची व्यवस्था जर अलीकडे असेल तर आपण अलीकडे थांबणे. आता आम्ही काल असं केलं की आम्ही 3 वाजताच थांबून गेलेलो आहोत, कारण 3 नंतर पुढे व्यवस्था लांब आहे, इथून जवळ आश्रम नाही आहे, म्हणून असं केलं. आणि खूप सुंदर आश्रम आहे हा पामाखेडीचा वगैरे. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे परिक्रमा करत असताना आम्ही
एकदा एका आश्रमात आम्ही तिघांनीच बनवलं, म्हणजे हाताने बनवलं.
हां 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 हां
तर त्या आश्रमात खूप वयस्कर बाबा होते, त्यांना बेडवून उठता येत नव्हतं. तर मग त्यांनी विचारलं मला, मला नाव विचारलं मला, म्हणे बेटा आपका नाम क्या है? म्हटलं मेरा नाम बालकृष्ण महाराज सुरासे शिर्डी. तर साईबाबांचे भक्त होते ते. मग यांचं नाव विचारलं, म्हणे पाटील काका. बोले आप अभी ऐसा जाना नाही.
ताई इकडे ना तुम्ही. ताई.
तर त्यांनी पूर्ण आम्हाला सामान काढून दिलं. त्यांचा एक मुलगा आम्हाला हाताखाली दिला, सुंदर स्वयंपाक करून दिला. काकाने पण पोळ्या बनवल्या <laughs> आणि भाजी बनवली होती ना.
काय सगळं. हां, तर तुम्हाला माहितीसाठी सांगतो, मी ऑल इंडिया सायकलिस्ट आहे. पहिली ही माहिती सांगतो. मी भारतभर सायकल फिरवणारा माणूस. 25 वर्षापासून मी सायकलिंग करतोय. आतापर्यंत माझी एक सायकल 2.5 लाख किलोमीटर चाललेली आहे. मी रोज सायकलवर असतो, रोज. माझ्याकडे ही सगळी धनसंपदा आहे, गाड्या घोड्या ह्या मोठ्या बारीक काय असतील, आणि मी सगळ्या प्रकारच्या गाड्या चालवतो. मोठी ट्रक दिसेल तुम्हाला 20 टायरची, ती पण मी चालवू शकतो. असलं माझं कलाकौशल्य आहे. आणि मी पुण्यामध्ये स्थायिक आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे.
तरवाडे नावाचं गाव आहे शिरूरजवळ, धुळे तालुक्यात, तिथला आहे. मला आता इथं 43 वर्ष पूर्ण झालीत पुण्यामध्ये. आणि मी मेकॅनिकल होतो आणि नगरपालिकेत कामाला होतो. आता मला थोडीशी तोटकी पेन्शन वगैरे मिळते, पण मी तो विचार न करता दूरदृष्टी ठेवून माझी उत्पन्नाची साधनं तयार केलेली आहेत की मला कोणाकडेही पैसे मागायची गरज पडणार नाही, अशी मी व्यवस्था मला वरच्याने सुचवली, त्याप्रमाणे केलेली आहे. आज आम्ही एकदम स्वयंचलित आहोत, नाही का. त्यामुळे ही यात्रा करण्याची माझी काही कोणावर डिपेंडिंग वगैरे नाही, मिळालं ते घ्यायचं आणि पुढं चालत राहायचं. पण आम्हाला भारतभर बघायचं आहे. मी भारताची 16 राज्य पूर्वीच पाहिलेली आहेत, 10 वर्षापूर्वी सायकलवर फिरून पाहिलेली, गाडीने नाही. तर आता पूर्ण मला भारत बघायचा आहे, त्यासाठी मी आता गेल्यावर हिला सायकल शिकवणार आहे आणि मग पुढचा आम्ही प्रवास सायकलने करणार आहोत.
बसू दे, बस, राहू दे, राहू दे.
जर कधी तुम्हाला भेटलो तर आम्ही सायकलवर भेटणार आहोत. आता सध्या तरी आता पायी पायी भेटतोय आम्ही.
बस खाली, खाली बस, खाली बस.
हा कुत्रा आमच्याकडे 3 दिवसापासून आहे, चौथा दिवस आहे आज त्याला.
एक कुत्रा आमच्याबरोबर
हो, आमच्या बरोबर आहे.
बरोबरच आहे.
2 महिने होता.
हा.
मागच्या वर्षी एक कुत्रा आपल्यावर 2 महिने होतो, 2 महिने.
हा आता आता हे कुत्रा आहे ना आमच्या बरोबर, आता चौथा दिवस आहे त्याला.
नर्मदा मैया आहे ती.
आणि पूर्ण जंगल वगैरे
नर्मदा मैया
हा,
आता जंगल पार करून आला.
जंगल पार करून आलंय ते.
इतका अवघड जंगल होता हा मागचा पण.
म्हणजे जंगलात सोबत.
आता तुम्ही जंगल पाहिलं असेल का, तिथं रस्त्यात काहीच नव्हतं,
हा.
इतका
पाणी
काहीच नाही,
म्हणजे बघा 24
सुद्धा नव्हतं,
पाणी पण नाही तिथे आलं.
किलोमीटर पर्यंत गाव नाही.
गाव नाही.
शुल्पाणी आहे.
नाही, हे लक्कडकोट
नाही नाही, लकडकोट जंगल.
हे लक्कडकोट आहे, लक्कडकोट आणि जयंती माता
पुढे पुढे मागे सीतावन गेलं.
सीतावन गेलं.
हा जयंती माता होतं ना आता मागे. हा ते आहे ना,
सीतावन आणि लक्कड.
हा,
कुठं आहे का?
नाही मागे गेलं ना आता जयंती माता.
सीतावन पाहिलं, त्याच्यानंतर लकडकोट झालं.
आम्ही जयंती मातेवर ना
आता
आम्हाला झालं
नाही, तिथं जयंती माताला नाही, भयंकर अवघड आहे, गाडी बिडी काही नका जाऊ, नाही ना जात नाही गाडी.
नाही जाऊ.
तर खूप अवघड आहे. त्या ठिकाणी फक्त हत्ती नाहीत त्या जंगलात, बाकी सगळे प्राणी आहेत.
सगळे प्राणी, अस्वल सुद्धा
सगळे प्राणी आहेत.
तुम्हाला अशा शिकारी केलेले पण दिसेल.
आहे.
आम्हाला दाखवले एका माणसाने की शिकारी केलेले पण बघा कसे आहे, तिथे केस बिस पडलेले तिथं. असं बरंचसं हा जंगल आहे ना, अवघड जंगल आहे. 24 किलोमीटरला काही हे नाही, त्याच्या मागे सीतावन आहे. असा हा 120 किलोमीटरचा जंगलाचा प्रवास आहे, 120 किलोमीटर. आणि आता आपण सुद्धा जंगलातनच आहे, फक्त या रोडसाठी ही झाडांचं हे असं केलंय, पण ॲक्च्युली हा डाव्या हाताला फार मोठा जंगलच आहे इकडे, ह्या बाजूने जंगल आहे, म्हणून याला कंपाऊंड लावलंय की कुठले वन्य प्राणी आत येऊ नये, मरू नये म्हणून वगैरे. तर तुम्हाला सांगतो नर्मदा मैयाचं परिक्रमा का करायची. आपण कुठल्याही देवाकडे जाताना काही मागणं मागत नाही आणि मागणं मागायचं नसतं, नाही का. ते ॲटोमॅटिक आपल्या मनातल्या भावना त्यांना कळतात देवालाही, आणि त्या मिळत असतात. आपण अध्यारूढ ठेवायची असते ती गोष्ट. गेल्या वर्षी असा एक प्रकार होता, तो तुम्हाला सांगतो, म्हणजे नर्मदा मैया किती काय बारीकपणे लक्ष ठेवते याच्यातला माझा अनुभव सांगतो की माझ्यावर असं एक फार वर्षापासूनची एक माझ्या मागे हे काहीतरी व्यवहारिक विषय होता आणि तो फार टोकाला गेलेला होता. त्याच्यातनं मला काहीतरी फार मोठं माझं नुकसान होणार होतं. तर पण ते मी डोक्यात काही ठेवलेलं नव्हतं, जो होगा वो होगा. मी एकदम खंबीर भूमिकेतला माणूस आहे. तर बघा, परिक्रमा करून घरी गेलो तर मला मी सहज त्या वकिलाला भेटायला गेलो. गेल्याला मी 4.5 महिने नव्हतो इथं, तर भेटून येऊ त्या वकिलाला म्हणून गेलो.